पूर्वीच्या काळी पाळण्यामध्ये बाशिंग बांधलं जायचं, म्हणजे बालवि बालविवाह म्हणजे लहान मुलांचे विवाह व्हायचे, लग्न व्हायचं. पण आजकाल काय झालंय, सगळे सुधारलेले आहेत, त्यानंतर सरकारी नियम सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे मग आता अठरा वर्ष आणि एकवीस वर्ष जरी ठरलेलं असलं तरी पण आता आताची अवस्था अशी आहे की अगदी पंचवीस वय झालं, तीस वय होतंय, पस्तीस वय होतंय, तरी सुद्धा ते लग्न जमत नाही, लग्न जुळत नाही अशा पद्धतीने. आता मुलांचे लग्न जमत नाहीत कारण मुलींच्या अपेक्षा जास्त आहेत आणि मुलींचे लग्न जमत नाहीत कारण अपेक्षा जास्त आहेत आणि त्याच्यामुळेच ह्याच्यातनं काही चुकीच्या घटना सुद्धा घडतायत. तर अशीच एक घटना आता आपण बघणार आहोत. तर लग्न जमत नव्हतं, लग्न जुळत नव्हतं, पोरगी मिळत नव्हती आणि म्हणून त्या मुलानं आपल्याच बापाचा मर्डर केलेला होता. तर आता ही घटना बघण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्याला जायचं आहे कर्नाटकातील चित्रदुर्ग जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणचं होसादुर्गा नावाचं शहर किंवा तो परिसर आहे. त्या भागामध्ये टी सन्ना निंगम निंगप्पा नावाचे एक शेतकरी आहेत. आता हे त्या कर्नाटकातले नाव आहेत, तर आपण आता त्यांना वडील असंच म्हणू. वडील आहेत, ते शेतकरी आहेत, शेतीची कामं करतायत, शेतीला पूरक अशा पद्धतीचे त्यांचे व्यवसाय किंवा त्यांच्या गोष्टी आहेत. त्यांचा थोरला मुलगा आहे, त्याचं नाव आहे मारुती, यस मारुती, आणि त्यांचा धाकटा मुलगा आहे यस निंगराजा, निंगाराजा अशा पद्धतीचं नाव आहे. त्याचं वय पस्तीस झालेलं आहे. आता या परिवारामध्ये अजून इतरही सदस्य असू शकतात, बाकीची मंडळी असू शकतात, पण आपल्याला ही कथा समजण्यासाठी, ही माहिती समजण्यासाठी ह्या हे दोन तीन लोकच पुरेसे आहेत. आता यांचा राज मुलगा जो आहे निंगाराजा, तर त्या निंगाराजानं त्या वडिलांवरती लोखंडी रॉडनं हल्ला केला होता आणि त्यांना जखमी केलं होतं आणि त्याच्यानंतर ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. नंतर घरातल्या मंडळींनी त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं. आता हे सगळं त्या निंगाराजांनी का केलं? स्वतःच्या बापावरती हा प्राणघातक हल्ला का केला होता? तो त्यांच्यावर का रागवला होता? तर त्याचं कारण असं होतं की त्याचं लग्न जमत नव्हतं किंवा लग्न जुळवलं जात नव्हतं. आता त्याच्या गावामध्ये त्याच्या बरोबरची अनेक तरुण होते की ज्यांचं लग्न झालेलं होतं. लग्न झालं, त्यांना चांगल्या बायका मिळाल्या, म्हणजे बायका मिळाल्या, चांगल्या की वाईट तो नंतरचा भाग आला, पण जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना, म्हणजे आता त्याला माहिती काय असतं विषय तो. पण लग्न झालं, बायका मिळा बायको मिळाली, त्यानंतर मुलं झाली, सगळं सगळं संसार वगैरे सुरू झाला होता त्याच्या बरोबरीच्या मित्रांचा. आणि हा मात्र एकटाच होता, अविवाहित होता, त्याचं काही लग्न झालेलं नव्हतं. आता याच्यामध्ये विषय असा होता की याच्या बापानं दोन लग्न केलेली होती, म्हणजे बापाची पण दोन लग्न झालेत, आपल्या बरोबरचे मित्रमंडळी त्यांची पण लग्न झालेली आहेत आणि आपलंच लग्न जुळत नाही. आणि ह्या गोष्टीचा त्याला प्रचंड राग होता, त्यामुळे तो प्रचंड बापावरती चिडलेला होता. आणि हा जो राग होता त्या रागाचं हळूहळू रूपांतर त्या हिंसाचारामध्ये व्हायला लागलेलं होतं. आणि बुधवारी संध्याकाळी जेवणाची वेळ होती आणि वडील आणि मुलगा हे जेवत असताना त्यांच्यामध्ये भांडण झालं, वाद झाला.
आता यावेळेस मग त्या मुलानं बापाला धमकी दिली की म्हणजे तुम्हाला मारूनच टाकेल, तुम्हाला असंच करेल किंवा अशा पद्धतीने ते झालेलं होतं. आणि ज्या वेळेस रात्री बाप झोपलेला होता त्यावेळेस त्यांचा मुलगा जो आहे, सुपुत्र जो आहे, त्यानं लोखंडी रॉड काढला आणि रॉड काढला आणि बापावरती दे दनादन दे दनादन हल्ला केला. हल्ला केला, बाप रक्ताच्या थरोळ्यामध्ये पडलेला आहे. आता त्यावेळेस मोठा मुलगा जो आहे मारुती, त्यानं ते सग त्याला वडिलांना वाचवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यानंतर मग त्यानं वडिलांना दवाखान्यामध्ये नेलेलं आहे आणि पोलिसांमध्ये पण तक्रार दाखल केलेली आहे. आता हा जो परिवार आहे त्या परिवारामध्ये पाठीमागच्या बरेच काळापासून वाद होता, भांडणं होती. म्हणजे त्या मुलानं, म्हणजे ज्यानं एफ आय आर दाखल केली, तक्रार दाखल केली मारुतीनं, त्यांनी असं सांगितलं की वडील जे आहेत ते त्या मुलाला प्रचंड म्हणजे असे बडबड करत होते किंवा त्याला सतत टॉर्चर करत होते. टॉर्चर का, तर मुलगा जो आहे तो आळशी वृत्तीचा आहे, त्यानंतर तो काम करत नाहीये, शेतीमध्ये सुद्धा तो गांभीर्यानं काम करत नाहीये आणि त्याच्यामुळे वडील त्याला सतत फटकारे मारत होते आणि या सगळ्यांमुळे घरामधलं वातावरण तंग झालेलं होतं. त्याच्यामुळे मग अशा आणि एका बाजूला हे वातावरण तंग झालेलं, दुसऱ्या बाजूला मग त्याच्या त्याचं लग्न जुळत नव्हतं आणि त्याच्यामुळे मग त्याला बापाचा अजूनच राग होता आणि त्याच्यामुळे मग त्यानं त्या बापाचा मर्डर केला होता. अशी घटना समोर आली होती. आता ही जी घटना आहे ती घटना फक्त एकच आहे का की म्हणजे लग्न जमत नाहीये, लग्न जुळत नाहीये म्हणून मुलानं बापाला मारलं, तर असं नाही. अनेक अशा घटना आहेत की ज्यामुळे हे सगळं घडलेलं होतं. आता यातनं आपल्याला धडा काय मिळतो, ह्या प्रत्येक मुलानं एक असा विचार केला पाहिजे की आपलं लग्न जमत नाही किंवा लग्न जुळत नाही या याच्यामध्ये आई बापांचा दोष आहे का? म्हणजे मला कळत नाहीये की आज आपण जर बघितलं तर अत्यंत गरीबातील गरीब व्यक्तीचं सुद्धा लग्न होतं, बरोबर. त्याच्यानंतर एखादी व्यक्ती दिव्यांग असेल तर त्या दिव्यांग व्यक्तीचं सुद्धा लग्न होतंय. एखादी व्यक्ती, अशा मी तुम्हाला अनेक व्यक्ती दाखवतो की ज्या मूकबधीर आहेत किंवा काही शरीराचा अवयव नाहीये, अशा सुद्धा व्यक्तींचं लग्न होतंय. त्याच्यामुळे लग्न आपलं का होत नाही याचं प्रत्येकानं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे त्याचा दोष केवळ आई बापांना देणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि जर आपण कुठल्या गोष्टीमध्ये कमी असेल किंवा काही गोष्टीमध्ये आपल्याला जर अपेक्षा समोरच्याच्या असतील आणि आपण त्या पूर्ण करू शकत नसेल तर त्या अपेक्षा पूर्ण कसं करता येईल हे आपण बघितलं पाहिजे. पण केवळ आई बापांना दोष देणं किंवा इतरांना दोष देणं, बऱ्याच वेळा आपण असं बघतो की माझं लग्न का जमत नाही कारण ह्यानी आडकाठी आणली, माझं लग्न का जमत नाही कारण ह्यानी असं केलं, त्याने तसं केलं, त्यानं हे केलं, त्यानं ते केलं. तर असं सांगण्यात वेळ घालवण्यापेक्षा आत्मपरीक्षण करून स्वतःमध्ये बदल घडवला पाहिजे. आणि आजकाल काय झालेलं आहे माहितीये का की अपेक्षा ज्या आहेत ना इतक्या अव्वाच्या सव्वा वाढलेल्या आहेत ना की अरेंज मॅरेज करणं हे प्रचंड अवघड झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे काही शाणीसुरती मंडळी आहेत आत्ताची, म्हणजे आता त्यांना शानसुरत म्हणावे की नाही तो भाग वेगळा, प्रश्नचिन्ह नाही, पण अशी काही मंडळी आहेत की ज्यांनी बघितलं बाबा की अरे आपण जर आता अरेंज मॅरेज करायला लागलो तर आपल्याला मुलगी मिळणार नाही किंवा मुलगा मिळणार नाही. आणि घरच्या लोकांच्या इतक्या अपेक्षा वाढलेल्या आहेत ना की आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला तसंच पाहिजे, हेच पाहिजे, तेच पाहिजे.
त्याच्यामुळं ही मंडळी काय करतात, परस्पर जातात, लव्ह मॅरेज करून टाकतात. आणि लव्ह मॅरेज केल्यानंतर मग काय बाकी पुढचं त्यांची त्यांची प्रोसिजर चालू होते. अर्थात आता ज्याचं त्याने ठरवायचं त्यांना कशा पद्धतीने हे करायचं. आणि अजून एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. एक प्राणी आहे, एक म्हणजे एक मुलगा आहे आणि अत्यंत विचित्र अशा पद्धतीचा. रात्री घरी आला, दरवाजाची बेल वाजवली, त्यानंतर घरातनं आईनं दरवाजा उघडला. दरवाजा उघडला तर समोर मुलगा, त्या मुलाबरोबर ती एक मुलगी, दोघांच्या गळ्यामध्ये हार होते. आता आई समजायचं ते समजली आणि त्यानंतर त्या मुलांना सांगितलं, म्हटलं मम्मी मम्मी आम्ही लग्न केलं. आता लग्न केलं ऐकल्यानंतर आईला जरा चक्कर यायला लागली, भोवळ यायला लागली. तेवढ्यात वडील आले, वडिलांच्या पायाखालची वाळू सरकली किंवा आपण समजू फरशी सरकली आणि बापाने शिव्या द्यायला सुरुवात केली की तेवढ्यासाठी तुला मोठा केला होता का, आणि हेच केलं होतं का, आम्ही तुला जन्म दिला आणि मोठवलं केलं, असं केलं तसं केलं आणि आम्हाला न विचारता लग्न केलं, हे ते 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 बापाने बडबड करायला सुरुवात केली. त्यावेळेस मग आता तो मुलगा जो आहे तो मुलगा म्हटला म्हणला पप्पा मी तुमचा अत्यंत आज्ञाधारक असा सुपुत्र आहे, मुलगा आहे आणि मी तुमच्या संस्कारांवरती चालतोय. बाप म्हटला म्हणजे? अहो म्हटले तुम्ही आम्हाला संस्कार दिलेत की जर समजा आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला जर कुणी बोलवलं तर त्या कार्यक्रमाला जायचं आणि आपण सुद्धा त्या कार्यक्रमाला त्यांना बोलवायचं. आपल्या कार्यक्रमाला जर आपल्याला कोणी बोलवलं नाही तर आपण पण बोलवायचं नाही. आता बापाला कळलं ना, बाप म्हटला याचा आणि तुझ्या लग्नाचा या सगळ्या तुझ्या ह्याचा काय संबंध आहे? तर त्या पोरांना सांगितलं, म्हणले पप्पा म्हणले हे बघा तुमचं लग्न झालं, मला बोलवलं होतं का? नाही. मग मी माझं लग्न केलं, तुम्हाला बोलवलं का? नाही. फिटमफाड झाली. चला म्हणले हवा येऊ द्या मला, आत येऊ द्या. बापानं काय केलं असेल तर तुम्ही विचार करा. पण मला सांगायचा उद्देश हा आहे की आता सध्या हे सगळं चालू आहे आणि आता इथून पुढं या गोष्टी प्रचंड वाढणार आहेत. तुम्ही तुमच्या आजूबाजूला गावामध्ये, परिसरामध्ये किंवा आता घरामध्ये सुद्धा असं बघाल की पोरानं परस्पर लग्न केलं किंवा पोरीनं परस्पर लग्न केलं आणि नंतर आता काय करणार बाबा, चला द्या परवानगी, जाऊ द्या, होऊ द्या. त्या मुलीचा बाप अत्यंत अपेक्षा बाळगून ठेवतो की नाही आता मला ते गाडीच पाहिजे, जावई सरकारी नोकरीचाच पाहिजे, टू व्हीलर फोर व्हीलर पाहिजे, एकुलता एक पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आणि पोरीचा फोन येतो, पप्पा मी लग्न केले. मुलगा काय करतो, तो चणे फुटाणे विकतो. बापाच्या अपेक्षा संपल्या, आता काय करणार, झालं हे झालं. अशा पद्धतीनं हे प्रकरण प्रचंड वाढणार आहेत. कारण जर अपेक्षा जास्त कमी ठेवल्या तरच ते होईल, नाही तर अपेक्षा वाढल्या की मुलं तुमच्या हातातनं निसटणार आहेत. त्याच्यामुळे आणि बऱ्याच वेळा असंही होतं बरं का, आपलं करिअर आहे मग थांबू आपण जरा थोडं थांबू, दोन वर्षांनी करू, चार वर्षांनी करू, पाच वर्षांनी करू, असं करत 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 ते वय वाढून जातं. इतकं वय वाढतं की अक्षरशः म्हणजे अर्ध वय तर असंच निघून जातं. Career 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 आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच्या नावाने, मग नंतर फार अगदी वय वाढून गेल्यानं मला एक सांगा आता, म्हणजे जेव्हा आंबा पिकतो ना त्यावेळेस मग त्याचं काय म्हणतात त्याला, ते लोणचं नाही करता येत. उदाहरण बरोबर आहे की नाही मला माहित नाही, पण आता सहज सुचलं म्हणून तुम्हाला सांगितलं. पण आंबा पिकला, कैरी असेल तरच लोणचं करता येतं, आंबा पिकल्यावरती लोणचं करताच येत नाही. आणि मग हे मंडळी काय करतात की ते <laughs> असं काहीतरी होतं. त्याच्यामुळे करी अपेक्षा जरा थोड्या प्रमाणात ठेवल्या पाहिजेत. आणि करिअर, लग्न हे सुद्धा एक करिअर आहे, त्याच्यामुळे थोडं एक एक वीस वीस एकवीस नंतर आणि पंचवीसच्या आत लग्न झालं तर थोडंसं बाकीच्या गोष्टी पुढं वेळेवरती होत राहतात. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा जरूर कळवा. म्हणजे कसं होतं, ह्या गोष्टीवर विचार मंथन झालं पाहिजे. आणि लोक बऱ्याच वेळा काय होतं की दुसऱ्याला सांगण्यासाठी चांगलं असतं हे, ज्यावेळेस स्वतःच्या बाबतीत घडतं त्यावेळेस मात्र मग ते तोंड बारीक करतात. म्हणजे आपली मुलगी असेल तर अपेक्षा वाढवतात आणि आपला मुलगा असेल तर म्हणतात की अरे समोरच्यांनी अपेक्षा कमी ठेवल्या पाहिजेत. हे सगळं असं असतं. असो, तर तुमचीही प्रतिक्रिया खाली द्या. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.